श्री काडसिद्धेश्वर भजनी मंडळ नागाव या मंडळाकडून करूनालय बालगृह श्रीराम नगर शिये तालुका करवीर या बालगृहाला जीवनावश्यक वस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये साखर, तांदूळ, कांदा, पोहे, शाबू, वरी, कडधान्य, डाळी, गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, चहापत्ती, राजगिरा लाडू व इतर साहित्यही देण्यात आलं. यावेळी उपस्थित श्री शिवप्रसाद बापू लंबे अध्यक्ष, श्री श्रीधर कृष्णा लंबे सेक्रेटरी व सचिव, बाळासो चौगले, दत्तात्रय कांबळे, रंगराव चिंदगे, तुकाराम कोळी, सरकार मगदूम, गजानन माळी, मोहन बोरचाटे, तायप्पा वडार, शुभम पुजारी, दिलीप रेवले, माणिक लोहार, नंदकुमार लोहार, सावता माळी, सर्जेराव माळी, प्रथमेश माळी, बाळासो मोहिते, बाळासो माळी, राजेंद्र सावंत, दिनकर चव्हाण, उत्तम चव्हाण, प्रमोद करमाळकर, पांडुरंग हराळे, उमाशंकर कोळी ही सर्व मंडळी या भजनी मंडळाचे सदस्य असून ते या वेळेस हजर होते. Bureau report, Hirkani news, Kolhapur.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.